आमचं आहे म्हणून शांत आहो, नाहीतर मग आम्ही कूच केली असती यात पहिलेच. ज्या दिवशी आमच्या या संविधानिक अधिकाराला धक्का लागतो असं आम्हाला कळेल, त्या दिवशी या राज्यातील ओबीसी सरकारला झोपू देणार नाही याची सरकारने दखल घ्यावी. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागील 5-6 महिन्यापासनं या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचं जे वादळ सुरू आहे आणि त्यामुळे ओबीसी समाजामध्ये एक जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमचा सामान्य ओबीसी, गोरगरीब ओबीसी या चिंतेमध्ये आहे की आम्हाला जे काही संविधानाने एकूण लोकसंख्येच्या अर्ध्यापेक्षाही कमी आरक्षण मिळालेलं आहे, हे आमचं टिकून राहणार की आमच्यामध्ये नव्याने वाटेकरी येणार. आणि म्हणून जेव्हा मराठा समाजाने सरसकट कुणबी प्रमाणपत्राची मागणी केली आणि मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण द्यावं ह्या दोन मागण्या आल्या, तेव्हा या राज्यातील संपूर्ण ओबीसी समाज, ओबीसी समाजाकरता काम करणाऱ्या विविध संघटना ह्या संघटित झाल्या आणि आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याकरता सातत्याने आम्ही 22 दिवस संघर्ष केला, ज्यामध्ये नागपूरला साखळी अधिवेशन मोर्चा, चंद्रपूरला आमरण उपोषण मोर्चा, गोंदियाला मोर्चा, खामगावला मोर्चा, जालन्याला मोर्चा, तिकडे शहापूर, ठाणे, पालघर, पुणे अशा विविध जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चे काढून आम्ही आमच्या संविधानिक अधिकाराच्या रक्षणाची मागणी राज्य सरकारकडे लावून धरली. त्याचा परिणाम असा झाला की 29 सप्टेंबरला सरकारने आम्हाला चर्चेला बोलवलं आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतर मंत्री आणि आमचे सर्व पदाधिकारी राज्यातील यांच्यासोबत चर्चा होऊन सरकारने आम्हाला आश्वस्त केलं की कुठल्याही परिस्थितीत आम्ही मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देणार नाही, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्रसुद्धा देणार नाही आणि इतरही जे काही आमचे 15 प्रश्न अनेक दिवसांपासनं प्रलंबित होते, ज्यामध्ये प्रामुख्याने ओबीसी समाजाच्या 72 हॉस्टेलचा प्रश्न होता, ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळणार नाही त्यांच्या स्वाधार योजनेचा प्रश्न होता. अनेक अभ्यासक्रमाला स्कॉलरशिप लागू नव्हती, त्यांना स्कॉलरशिप लागू करण्याचा विषय होता. मुख्यमंत्री रोजगार योजनेअंतर्गत जे लोन दिल्या जाते रोजगार निर्मिती अंतर्गत, त्यामध्ये ओबीसीचा समावेश नव्हता. ह्यासुद्धा मागण्या आम्ही सरकारपुढे मांडल्या आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही, यासोबत इतर ज्या मागण्या मागितल्या त्याचे GR सुद्धा शासनाने आमच्याकरता काढले आणि ओबीसी समाजाला न्याय दिला. परंतु हा न्याय मिळाल्यानंतर सुद्धा आजच्या घडीलासुद्धा या देशामध्ये, या राज्यामध्ये जे वातावरण निर्मिती केलेली आहे त्यामुळे पुन्हा हा ओबीसी समाज कुठंतरी संभ्रमात आलेला आहे, दहशतीत आलेला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण वारंवार आंदोलनकर्त्यांकडनं सतत मागणी होत आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाही, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्हाला सरकारने लिहून दिलं, पण त्या दबावाखाली सरकार येऊ शकते का ही शंका पुन्हा आमच्या ओबीसी समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. मराठा समाज सातत्याने 1993पासनं आरक्षणाची मागणी करत आहे. आतापर्यंत त्यांची स्वतंत्र आरक्षणाची मागणी होती, ज्याला ओबीसी समाजाने कधीही विरोध केलेला नाही. आजसुद्धा जर मराठा समाजाला राज्य शासन स्वतंत्र आरक्षण देत असेल तर त्याला आमचा मुळीच विरोध नाही, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मताशी या राज्यातील प्रत्येक ओबीसी सहमत आहे. पण ज्यावेळेस ही मागणी येते की आम्हाला ओबीसी समाजातून आरक्षण मिळालं, तेव्हा हा ओबीसी समाज दहशतीमध्ये आणि संभ्रमामध्ये येतो की आमच्या हिस्स्यातले वाटेकरू कोणीतरी होऊ पाहत आहे, ही भीती ओबीसी समाजाच्या मनामध्ये निर्माण होते. दुसरी गोष्ट की आज सातत्याने एक प्रश्न तुम्ही मागच्या 4-5 दिवसापासून ऐकत असाल की 54 लाख नोंदी सापडल्या, 54 लाख नोंदी सापडल्या, 54 लाख नोंदी सापडल्या आणि या 54 लाख लोकांना 2 दिवसाच्या आत सरकारने प्रमाणपत्र द्यावे. माझा आपल्या माध्यमातून सरकारला हा प्रश्न आहे की सरकारने त्याचं स्पष्टीकरण द्यावं आणि या ओबीसी समाजाची सहानुभूती कायम ठेवावी, ओबीसी समाजाला सुरक्षित करावे. की ह्या ज्या 54 लाख नोंदी सापडल्या म्हणतात, या 54 लाख नोंदींचं टॅब्युलेशन करून, कारण 13 कागदपत्रामध्ये ह्या नोंदी सापडलेल्या आहेत, म्हणून एक्झॅक्ट नोंदी किती सापडल्या आणि त्या एक्झॅक्ट नोंदीपैकी ऑलरेडी किती लोकांनी प्रमाणपत्र घेतलेले आहे हा इथे महत्त्वाचा प्रश्न आहे. हे काम सरकारला करावं लागणार आहे की सरकारने सांगायला पाहिजे. आम्ही दावा करतो अधिकृतरित्या या ठिकाणी की ज्या काही नोंदी सापडलेल्या आहेत त्याच्यातल्या 99.5% लोकांजवळ ऑलरेडी सर्टिफिकेट आहे. मी जर असं म्हटलं की 100% लोकांजवळ आहे ते अतिशयोक्ती होणार नाही, कारण ह्या सर्व नोंदी 1967च्या पूर्वीच्या आहे, नवीन नाही आहे. आणि ज्या लोकांच्या 1967च्या पूर्वीच्या नोंदी आहेत त्याच्याजवळ ऑलरेडी प्रमाणपत्र आहे. उदाहरणार्थ आपल्या नागपूरचं उदाहरण आपण घेऊ. या नागपूरमध्ये 2,35,000 नोंदी सापडल्या. या 2,35,000मध्ये रिपिटेशन जर टाळलं आपण, समजा 1.5 लाखावर आलं, 1.75 लाखावर, सर्व लोकांजवळ सर्टिफिकेट. इथे बसलेले जेवढे लोक OBC महासंघाचे या ठिकाणी बसले, आपल्या पत्रकारांमध्ये काही लोक असतील, असा कोण माणूस आहे नागपूर जिल्ह्यामध्ये किंवा आमच्या विदर्भामध्ये, कोकणामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये की ज्यांच्याजवळ कुणब्याची नोंद आहे आणि प्रमाणपत्र घेतलेलं नाही, एकही माणूस शिल्लक नाही. 1994पासून आम्ही लाभ घेऊन राहिलो. आणि मग सर्वांजवळ प्रमाणपत्र असताना पुन्हा आंदोलनकर्ते जे मागणी करतायत की 54 लाख नोंदी सापडल्या, 54 लाख नोंदी, आणि आम्हाला सर्वांना 2 दिवस, आम्हाला डबल प्रमाणपत्राची गरज काय? म्हणून आता सरकारला माझं निवेदन आहे आपल्यामार्फत की सरकारने आता नव्याने मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याचं सर्वे आजपासनं सुरू झालं असं ते म्हणतात, पण खरं म्हणजे उद्या आणि परवा प्रशिक्षण आहे, 26 तारखेला सुट्टी आहे, 27 तारखेपासनं ते काम सुरू करतील, 31 तारखेपर्यंत त्यांना ते काम पूर्ण करायचं आहे. पण मला हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की या राज्यातील 12 कोटी ते 14 कोटी लोकांचं सर्वेक्षण करताना 5-6 दिवसामध्ये ते कसं शक्य आहे? कारण सरकारने अनेक माणसं लावली असतील, यंत्रणा लावली असतील, तो त्यांचा प्रश्न. दुसरा प्रश्न इथे हा येतो की इथे सर्वे करताना मराठा समाज आणि ओपन कॅटेगरीचा सर्वे ते करणार आहे आणि आम्ही जे SC ST OBC आहोत यांची फक्त नोंद घेणार, म्हणजे त्यांना SC ST OBC open Maratha सर्वेच्या घरी जायचं आहे. मग हे जात असताना कोणत्या घरी जायचं याचं कॅटेगरेशन सरकारने काय ठरवलं ते काय डिक्लेअर केलेलं नाही, कारण याच्यामध्ये व्हायला पाहिजे अतिश्रीमंत, कमी श्रीमंत, मध्यमवर्गीय, बिलो पॉवर्टी लाईन, बिलो ए, या सर्व प्रकारच्या लोकांचं सर्वेक्षण होईल तेव्हाच एक्झॅक्ट एखादी जात किंवा एखादा समाज मागासला आहे किंवा नाही हे सिद्ध होईल.
आणि म्हणून हे सर्वेक्षण करताना सरकारने ज्या 54 लाख नोंदी सापडल्या त्या 54 लाख लोकांचं सुद्धा सर्वेक्षण करावं, त्यांच्या घरी टीम पाठवाव्या आणि त्यांच्यापैकी किती लोकांकडे प्रमाणपत्र ऑलरेडी आहे आणि OBCचा लाभ घेत आहेत हे सुद्धा हा आकडा सरकारने जाहीर करावा, जेणेकरून OBC समाजामध्ये असलेला संभ्रम हा दूर होईल आणि एक्झॅक्ट नवीन नोंदी किती सापडल्या हा आकडा जाहीर होईल. आज या 54 लाख या आकड्यामुळे मराठा समाज आणि OBC समाज दोन्ही समाजाची दिशाभूल होते. एका बाजूला मराठा समाजाचे लोक खुश आहेत की आमच्या 54 लाख नोंदी सापडल्या आणि दुसऱ्या बाजूला मराठा समाजात संभ्रमात खरंच या नवीन नोंदी आहे की जुन्या नोंदी आहे. आणि म्हणून ही बाब सरकारने क्लिअर करणं फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत आहे की सरकारने आता न्यायमूर्ती शिंदे समिती गठीत केली होती. शिंदे समितीने कुणबी जातीच्या नोंदी शोधताना आतापर्यंत फक्त दोनच कागदपत्र अधिकृतरित्या ग्राह्य धरले जात होते, ते म्हणजे महसूल पुरावा किंवा शैक्षणिक पुरावा. आता न्यायमूर्ती शिंदे समितीने त्याची व्याप्ती वाढवून 13 प्रकारचे कागदपत्र त्यामध्ये नोंदी शोधलेल्या आहे, म्हणजे 11 कागदपत्राची वाढ केलेली आहे. आता या 11 कागदपत्रांना अजून राज्य सरकारने अधिकृतरित्या मान्यता दिलेली नाही. न्यायमूर्ती शिंदे समितीने घेतलं परंतु सरकारची मान्यता मिळालेली नाही. आणि म्हणून सरकारने 27 डिसेंबरला एक महाराष्ट्र शासन राजपत्र निर्गमित केलं होतं की आम्ही अशा अशा प्रकारच्या या कागदपत्रांना मान्यता देऊ इच्छितो, याच्यावरती कुणाचे काही आक्षेप असेल तर त्यांनी 16 तारखेपर्यंत नोंदवावे. आता याच्यावरती अनेक लोकांनी आक्षेप नोंदवलेले आहेत की आपण या कागदपत्रांना अतिरिक्त कागदपत्र व्हॅलिडिटी कशाच्या आधारावर, आणि ती व्हॅलिडिटी आता फक्त मराठा समाजाकरता नाही राहणार, तर SC, ST, OBC सर्वांकरता राहणार आहे. आणि मग आता सर्वच वर्गातील लोक याला विरोध करतात आहे. आणि म्हणून याचंसुद्धा आता आक्षेप नोंदवल्यावर त्या आक्षेपांचं जोपर्यंत निराकरण होत नाही तोपर्यंत शासन तशा प्रकारचा शासन निर्णय किंवा राजपत्र काढू शकत नाही. आणि अशा प्रकारचं राजपत्र जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत सरकार नव्याने सापडलेल्या कागदपत्रावरील नोंदींना ग्राह्य धरून प्रमाणपत्र इश्यू करू शकत नाही. हा सर्वात तोड या ठिकाणी ज्याला आपण म्हणून निर्माण झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आंदोलनकर्त्यांकडनं वारंवार जे दबाव तंत्राचा वापर सरकारवरती केला जात आहे, त्यामुळे आम्हीसुद्धा या ठिकाणी आज आपल्या माध्यमातून जाहीर करतो की जर सरकारने कुठल्याही दबाव तंत्राखाली येण्याचं धाडस केलं तर हा महाराष्ट्रातील 400 जातीमध्ये विभाजित असलेला 60% OBC समाज, कोणी काते काही म्हणत असले तरी आम्ही अधिकृतरित्या सांगतो की आम्ही 60% आहोत. या 60% OBC समाज सरकारला झोपू देणार नाही आणि ज्याप्रमाणे ते मुंबईलाकडे त्यांनी कूच केली, आम्ही सुद्धा एवढ्या मोठ्या पेक्षाने त्यांच्यापेक्षा जास्त संख्येने मुंबईकडे कूच करू, मुंबईवर आक्रमण करू आणि आमच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू. आम्ही आमच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याचा लढा लढतो आहे. आमची काही नवीन मागणी सरकारकडे नाही. जे संविधानाने काका कालेलकर आयोगाने रिकमेंडेशन दिलं होतं, BP मंडल आयोगाने रिकमेंडेशन दिलं होतं. 7 ऑगस्ट 1990ला लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बिल पारित होऊन आम्हा OBCंना या देशामध्ये 52, तेव्हाचा आकडा 52% होता, आजचा आकडा 60% आहे. तेव्हाच्या 52% OBCला फक्त 27% आरक्षण दिलेलं आहे. आणि जे एवढ्या संघर्षानंतर त्याच्याकरता आम्हाला 40 वर्ष संघर्ष करावा लागला होता. OBC समाजाला 1952 पासून आरक्षण मिळायला पाहिजे होतं, पण 1952 पासून ते 92पर्यंत आम्हाला संघर्ष करावा लागला आणि 90ला लोकसभा आणि राज्यसभेमध्ये मंजूर झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये लोकं गेलं, 92ला त्याचा निकाल आला, 93ला केंद्र शासनाने त्याचा अध्यादेश काढला. हा 40 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आम्हाला 52% OBCला 27% आरक्षण मिळालं आणि म्हणून त्या मिळालेल्या 27% आरक्षणाचं रक्षण करणं हे या देशातील आणि राज्यातील प्रत्येक OBCचं कर्तव्य आहे आणि तेच कर्तव्य आम्ही या ठिकाणी निभवतो आहे. आम्ही अतिरिक्त कुठल्याही प्रकारची मागणी करत नाही. म्हणून आमच्या आरक्षणाला धक्का लावण्याचं धाडस सरकारने करू नये. सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र मराठा समाजाला देण्यात येऊ नये. या दोन गोष्टीकरता हा संपूर्ण OBC समाज, राष्ट्रीय OBC महासंघ कालही ठाम होता, आजही ठाम आहे आणि उद्याही ठाम आहे. आणि म्हणून सरकारला आपल्या माध्यमातून मी निवेदन करू इच्छितो, इशारा देऊ इच्छितो की सरकारने त्यांच्यावरती किती दडपण कोणी आणण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या दडपणाला बळी पडू नये आणि आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये. याचकरता आज मी आपणासोबत चर्चा करण्याकरता या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. सरकार जर तशा प्रकारचं धाडस करेल, मी वारंवार सांगितलं की आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. ज्या दिवशी आमच्या या संविधानिक अधिकाराला धक्का लागतो असं आम्हाला कळेल त्या दिवशी या राज्यातील OBC सरकारला झोपू देणार नाही याची सरकारने दखल घ्यावी. नाही, आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये हे बघ, त्यांना काय आंदोलन करायचं त्याच्याकरता ते मोकळे, आम्ही त्यांना काय ते सुचवू शकत नाही. पण या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देतो आहे की सरकारने कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या दबावाखाली येऊन आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये. त्यांचं आता जे राज्य मागासवर्गीय आयोगाला काम दिलेलं आहे आणि राज्य मागासवर्गीय आयोग एवढ्या फास्ट काम करते आहे, या राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्याशिवाय, मी अहवाल शब्द वापरतो, अहवाल आल्याशिवाय राज्य सरकार अधिवेशन घेऊ शकत नाही हे तुम्हाला सांगतो. कारण अधिवेशन घ्यायचं आणि कुठला निर्णय घ्यायचा असेल तर त्याच्याकरता आधार पाहिजे असेल, आधार पाहिजे असतो. आणि हा आधार म्हणजे काय राहील, या राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल. त्याच्यामध्ये राज्य मागासवर्गीय आयोग काय शिफारस करते आणि त्या शिफारसीवर सरकार काय विचार करते हे अधिवेशन घेऊन डिक्लेअर होईल. आता या राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवालच ते तिथपर्यंत येते की नाही, कारण 30 तारीख लास्ट डेट दिली आहे, नंतर टॅब्युलेशन आहे, 30 तारखेपर्यंत होते की नाही होते <coughs> याच्यावर संशय शंका आहे. जरी त्यांनी डेट दिली असली तरी मी मगाशी ज्या ठिकाणी जसं आपल्याला म्हटलं की 60% SC ST OBC जर मिळाला आपण तर 80% लोक होतात. या 80% लोक सोडले तर राहिले 20%. आज जवळजवळ 12 ते 14 कोटी रुपये कोटी लोकसंख्या आपल्या महाराष्ट्राची आहे, म्हणजे जवळजवळ त्यांना 2.5 ते 3 कोटी लोकांच्या घरी जायचं आहे. मग 2.5 ते 3 कोटी लोकांच्या घरी जाऊन तेवढी माहिती भरून त्याचं टॅब्युलेशन करून हे करून रिपोर्ट तयार करणं आपण म्हणतो तेवढं सोपं नाही, तुम्ही किती केलं तरी. आणि म्हणून जोपर्यंत हा राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल येत नाही तोपर्यंत जरी सरकारने घोषित केलं असलं तर ते अधिवेशन होईल की नाही याविषयी मी साशंक आहो. माझं मी नाही म्हणत, याच्या आधारे बोलतो मी, याच्यावरती त्यांनी दिलेलं आहे. हे बघा की नव्याने प्रमाणपत्र पडताळणीच्या नियमाकरता महसुली अभिलेख नोंदी, जन्म मृत्यू रजिस्टर संबंधीचे अभिलेख, शैक्षणिक अभिलेख, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडील अभिलेख, कारागृह विभागाचे अभिलेख, पोलीस विभागाकडील अभिलेख, सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाकडील अभिलेख, भूमी अभिलेख विभागाकडील अभिलेख, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कार्यालयाकडील अभिलेख, जिल्हा वक्फ अधिकारी यांच्या कार्यालयाकडील अभिलेख, शासकीय कर्मचाऱ्यांची सेवा तपशिली अभिलेखे, जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडील अभिलेख, असे 23 जे <clears throat> नव्याने जे आलेले आहे. आतापर्यंत मी मागाशी सांगितलं आपल्याला का दोनच कागद ग्राह्य धरल्या जात होते, महसुली कागदपत्र किंवा शैक्षणिक. आता हे जे बाकी जे आहेत याला सरकार मान्यता देण्याच्या विचारात आहे, अजून मान्यता दिलेली नाही. याच्यावरती लोकांकडनं आक्षेप बोलावलेला आहे. 16 तारखेपर्यंत ते आक्षेप ते घेताना आता सरकारी कधी कधी एवढी गडबड करते, आता आम्हाला म्हणून शंका येते कधी कधी गडबड होऊ शकते का, की त्यांनी 16 तारखेपर्यंत आणि आता कम्प्युटरचा जमाना असताना मंत्रालयात स्वतः ऑब्जेक्शन आणून द्या अशी अट टाकली होती. आणि आता हे सर्वांकरता लागू होणार आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास व विशेष मागास प्रवर्ग या सर्व आता ह्या सर्व लोकांनी ऑब्जेक्शन टाकले आहे की बा एवढे एवढे कागदपत्र आता शोधण्याची गरज काय? शेड्यूल का शेड्यूल. आता याच्यामध्ये एक असं आहे, जिल्हा वक्फ अधिकारी यांचे कार्यालय. आता वक्फचं कार्यालय कोणासाठी असते? म्हणजे अशा प्रकारचे हे असल्यामुळे लोकांचे ऑब्जेक्शन आम्ही टाकलेलं आहे त्याच्यावरती. आणि म्हणून या ऑब्जेक्शन, या आरोपांचं जोपर्यंत निराकरण होत नाही आक्षेपांचं, तोपर्यंत हा नवीन GR निघत नाही. मग हा GR नवीन निघत नाही तर ते विधानसभेमध्ये आल्यावर नियमावली किंवा निर्णय घेऊ शकत नाही. अशा अडचणी सरकारपुढे आहे. या सर्व गोष्टीचा अभ्यास करून सरकारने काय निर्णय घ्यायचा तो सरकारचा प्रश्न आहे. पण आमच्या आरक्षणाला धक्का लावता कामा नये आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये हा सरकारला आमचा इशारा. की एखाद्या दिवशी सरकार कुणाच्या तरी दडपणाखाली येऊन देऊन टाका म्हणते का आणि देऊन देते का, नंतर झगडण्यापेक्षा आम्ही आतापासून तयारीमध्ये आहोत की आम्ही आमच्या संविधानिक अधिकाराला धक्का लागू देणार नाही. आमचं आहे म्हणून शांत आहो, नाहीतर मग आम्ही कूच केली असती यात पहिलेच. आम्ही आंदोलन करताना प्रतिउत्तर देण्याकरता या ठिकाणी नाही आहोत. मी वारंवार सांगतो की आम्ही आमच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी आहोत. काय ते करणं आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये, मी शब्द काय वापरला की सरकारवर आमचा विश्वास आहे. सरकार अजून पण आम्हाला 29 सप्टेंबरला शब्द दिला होता. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 4 महिने झाले, सरकार त्याच्यावरती कुठलाही पुनर्विचार करून राहिलेली नाही. म्हणून आम्ही शांत आहोत. आम्ही अजूनपर्यंत मुंबईकडे कूच केलेली नाही. पण आम्हाला ज्या दिवशी लक्षात येईल की आमच्या संविधानिक अधिकारावर कुठेतरी गदा येते आहे, काय आमचं आरक्षणातून कोणीतरी चोरण्याचा प्रयत्न करता, कोणाला देण्याचा प्रयत्न सरकार करते आहे, त्या दिवशी या राज्यातील 400 जातीचा समूह असलेला हा 60% OBC समाज मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईला कूच करून आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण कराल.
54 लाख नाही आहे तुम्ही म्हणता, तर किती आहे एकंदरीत?
नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, मी अधिकृतरित्या तुम्हाला सांगतो की 54 लाखापैकी 99.5% लोकांकडे ऑलरेडी प्रमाणपत्र आहे, ऑलरेडी प्रमाणपत्र आहे.
हे बघा, तुम्ही लोक समजून घ्या की जी शिंदे समिती बसविण्यात आली होती त्यांनी काय केलं, 1948 ते 1967 किंवा 48च्या पूर्वीचे कागदपत्र तपासले. त्याच्यामध्ये कोणाकोणाचे कागदपत्रावर कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे तीन प्रकारे जाती लिहिलेल्या आहेत, त्यांची आकडेवारी काढली त्यांनी, नोंदी समोर पडल्या. आता याच्यामध्ये ज्यांच्या 48 ते 67च्या मध्ये नोंदी आहेत त्यांनी ऑलरेडी प्रमाणपत्र घेतले आहे ना, कारण आरक्षण ओबीसीला केव्हा लागू झालं? 1994ला. 2004ला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा आले. तर ज्यांच्याजवळ ज्यांच्या महसुली कागदपत्रात किंवा शैक्षणिक कागदपत्रामध्ये कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा लिहिलेला आहे त्या सर्वांनी ऑलरेडी कागदपत्र काढले, त्यांचे पोरं ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, नोकरीला लागले, सर्वेच लागले. ते लोक पुन्हा कशाला घेणार प्रमाणपत्र? कारण ऑलरेडी ते बेनिफिट घेऊन राहिले ओबीसीचे. म्हणून बरं झाला तुम्ही मुद्दा काढला. म्हणून या माध्यमातून पुन्हा मी सरकारला सांगू इच्छितो की आता जे मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याचं सर्वेक्षण सुरू आहे, हे सर्वेक्षण करताना मी वारंवार सांगतो आहे की फक्त आणि फक्त मराठा जातीचं सर्वेक्षण करावं. कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटीदार, लेवा कुणबी ह्या ज्या 6 जाती आहेत, ज्या 6 जाती ऑलरेडी OBCमध्ये आहेत, मग ज्या जाती OBCमध्ये आहे, OBCचा फायदा घेत आहेत, त्या जाती मिळून कसा काय सर्वे होणार? त्या जाती सोडून सर्वे व्हायला पाहिजे. कारण गायकवाड आयोगाने त्याचं सर्वेक्षण करताना ह्या 6 जाती प्लस मराठा अशा 7 जाती मिळून सर्वे केला होता आणि या 7 जातीची लोकसंख्या 30% आहे असं दाखवलं होतं. मग आम्ही 6 लोक ऑलरेडी OBCमध्ये आहेत, आमचे कशाला तुम्ही त्याच्यामध्ये गणना करता? आम्हाला मायनस करा, तुमची लोकसंख्या कळवा आणि मग तुम्ही मागासलेपण आहे किंवा नाही हे राज्य मागासवर्गीय आयोगाने काम करायला पाहिजे. म्हणून आधीपासून आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. मी मुख्यमंत्र्यांना निवेदन केलं, उपमुख्यमंत्र्यांनाही निवेदन केलं की आता नव्याने सर्वेक्षण करताना कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटीदार, लेवा कुणबी ह्या 6 जाती सोडून ज्या जाती स्वतःला मराठा समजतात परंतु आरक्षणाचा फायदा घेत नाही, OBC आरक्षणाचा फायदा घेत नाही, त्या जातींचा सर्वे करण्यात यावा, याचीसुद्धा दखल सरकारने पुन्हा घ्यावी आणि खरोखरच त्यांचं मागासलेपण सिद्ध करावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.